पंढरपूर, कुर्डुवाडी, परंडा, भूम, वाशी, बीड, जालना, शेगाव हा नवीन रेल्वे मार्ग सुरू करण्याच्या मागणीसाठी गजानन महाराज मठ भूम इथं एक महत्त्वाची सर्वपक्षीय बैठक पार पडली. या बैठकीमध्ये विविध राजकीय पक्षांचे तसेच सामाजिक, शैक्षणिक आणि माध्यमिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या रेल्वे मार्गाच्या निर्मितीमुळे marathwada आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाला गती मिळणार असून विशेषतः शिक्षण, उद्योग, व्यापार, तीर्थक्षेत्र, पर्यटन आणि रोजगाराच्या मोठ्या संधी निर्माण होणार आहेत, असे मत सर्व वक्त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तानाजी पाटील यांनी केले. त्यांनी या मार्गाची गरज, त्याचे सामाजिक आणि भौगोलिक फायदे स्पष्ट करत या प्रकल्पासाठी जनतेने एकत्र येण्याची गरज अधोरेखित केली. सूत्रसंचालन अलीम शेख यांनी केले. नवीन रेल्वे मार्गासाठी विशेष समिती गठीत केली जाणार. प्रत्येक पक्षाकडून 4 प्रतिनिधी या समितीत असतील. विविध क्षेत्रातील मान्यवर प्रतिनिधींनाही समितीत स्थान मिळणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. समितीमध्ये कोणताही अध्यक्ष वा सचिव नसेल. सर्व सदस्य समान अधिकार असतील. 7 दिवसांच्या आत समिती अधिकृतरित्या गठीत केली जाईल. त्यासोबतच एक कोर कमिटी देखील स्थापन करण्यात येणार आहे, जी धोरणात्मक निर्णय घेईल. कार्यक्रमाच्या शेवटी रेल्वे संघर्ष समितीची रूपरेषा स्पष्ट करण्यात आली आणि उपस्थितांचे आभार संतोष वरळे यांनी मानले. भूम, परंडा आणि वाशी तालुक्यातील सर्वपक्षीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, शैक्षणिक आणि पत्रकार क्षेत्रातील प्रतिनिधींनी बैठकीत सहभाग नोंदवला होता आणि ही मागणी केंद्र सरकारसमोर प्रभावीपणे मांडण्याची गरज अधोरेखित केली आहे. या बैठकीत दिसून आलेली एकता आणि सक्रियता पाहता हा रेल्वे प्रकल्प प्रत्यक्षात येण्यासाठी सकारात्मक आणि सक्षम पावले लवकरच उचलली जातील अशी आशा व्यक्त करण्यात येते. Shaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.